सीना नदीला आलेल्या महापुरात एकही जीवितहानी झालेली नसून 4002 जणांना सुरक्षित बाहेर काढण्यात एनडीआरएफ आणि आर्मीची बहुमूल्य अशी मदत मिळाली, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
सीना नदीत मोठ्या प्रमाणात पाणी आल्यानं नदीला आलेल्या महापुरात सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यातील 88 गावं बाधित झाली होती. एनडीआरच्या टीमनं 25 बोटींच्या सहाय्यानं युद्धपातळीवर बचाव कार्य केलं असून 4002 जणांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. तसंच आर्मीनं वेळेवर हेलिकॉप्टर उपलब्ध करून देऊन 8 जणांना एअरलिफ्ट केलं. दोन्ही टीमचे जिल्हाधिकाऱ्यांनी आभार मानले. सध्या पाणी कमी झालं असून पुन्हा शनिवारी अतिवृष्टीचा इशारा दिल्यानं नागरिकांनी प्रशासनाच्या शेल्टर होममध्ये यावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. तसंच पाणी ओसरल्यानंतर रोज 100 मेट्रिक टन चारा उपलब्ध करून देणार असून बाधित गावातील प्रत्येक कुटुंबाला तात्काळ 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू शनिवारपासून देणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे, म्हणजे की हेवी रेनफॉल, आणि धाराशिवमध्ये अहिल्यानगरमध्ये पण येलो अलर्ट आहे, धाराशिवमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. शेवटी धाराशिव आणि अहिल्यानगरचं जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते, म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावामध्ये पाणी शिरण्याची, पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे की गेल्या 5 दिवसात आम्ही जवळपास 4002 लोकांना पाण्यातून बाहेर काढलेलं आहे. जेव्हा आपल्याला स्थानिक प्रशासन, महसूल प्रशासन असो, पोलीस प्रशासन असो, जेव्हा आपल्याला आवाहन करते की आपण गाव सोडून बाहेर या, कृपया त्यांची मदत करावी. एक माणूसला वाचवणे 12 तास 8 तास आम्हाला लागलं आहे. त्यामध्ये आपल्या सुरक्षिततेसाठी आम्ही सांगतो आपण इव्हॅक्युएशनमध्ये मदत करावी. दुसरा, प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष आणि जिल्हा स्तरावर मदत कक्ष आम्ही सुरू केलेला आहे. त्याचे नंबर उद्या सगळे बातमीपत्रामध्ये प्रकाशित होईल.
दरम्यान जिल्हा परिषदेच्या वतीनं बाधित गावात आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊन स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली.
पाणी कमी झालं तरी चिखल मोठ्या प्रमाणात अजूनही आहे, ते आपण काढण्यासाठी आता पूर्ण नियोजन केलेलं आहे. प्रत्येक तालुक्यात एक नोडल ऑफिसर, तसेच प्रत्येक जे मोठं गाव आहे जिथे जास्त प्रमाणे पाणी शिरलं, 100% पाऊस म्हणजे पुराची पाणी शिरलं होतं, त्यासाठी एक तालुका लेवलच्या अधिकाऱ्यांना आपण नेमून देणार आणि त्या गावाचे ग्रामपंचायतचे अधिकारी कर्मचारी तसेच जवळचे गावाचे 4-5 ग्रामसेवक तसेच त्यांचे जे ग्रामपंचायतचे सफाई कर्मचारी तसेच आपले बांधकामचे जे जेई आहे म्हणजे कनिष्ठ अभियंता आणि लपाचे कनिष्ठ अभियंता, हे लोक कशासाठी लागतात आपल्याला? चिखल वगैरे काढण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात इक्विपमेंटची गरज पडणार. JCB, dumper, गावात येऊन पडलेले सगळे कचरा हे सगळे काढण्यासाठी आपल्याला फक्त मॅनफोर्स वापरून, वर्कफोर्स वापरून आपण करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला इक्विपमेंटची गरज लागणार आहे. ते इक्विपमेंट पण आपण आता मॅप करून ठेवले.